हर्षलला भेटायचं तो.
होय आज होय.
हम्म. आई बी नाही ना शेतामध्ये, घरी आई आज.
ते खरं आहे पण तुमचा भाऊ येईन ना.
सांगे दादा तुम्ही काहीतरी कुठेतरी गेली म्हणून. आता एवढं तर तुम्ही.
हे बघ ते बघा तुम्हाला माहिती आहे कसं आहे माहिती आहे का, मी कुणाला काही सांगत नाही, पण उद्या जर चुकून हुकून जर उघडकीस आलं तर माझं काही नाव घेऊ नका बाबा. बाय
तुमचं नाव घेत ना, पण वहिनीत ना थोडं घ्या ना.
आता तुम्हाला तर माहिती आहे मी आहे तुम्हाला सपोर्टला. मी काय म्हणते अहो तुम्ही करा, मी काय नाही म्हणत नाही, ती पण पोरगं काय वाईट नाही, पण उगाच उद्या उठून जर उघडकीस आलं तर नाव घेऊ नका, कारण मी हो का अशी सासरवशी नाही. उद्या जर तुमच्या भावाला नवऱ्याला कळतं नांदायचं मोडायचं तुमच्यामुळेच.
नाही तुम्हाला काय तुमच्यावर नाही काय देत.
बरं जा पण लवकर या बाया.
येते लगेच जाऊन.
जा मी बसते त्या तिकडं. हो हो निंबाकडे बसते तिकडे या.
हो हो लिंबू.
आता कशी सापडली बरोबर तावडीत, नाहीतर हिची आई आणि ही सारखी मला कुचकं बोलण्यावर असते, सारखी मला कुचकं बोलण्यावर असते. आता बघ म्हणा असं लपड पाक पकडून देते ना ह्यांना, मला बोलायला नाकच नाही राहिलं पाहिजे, असं तोंड खरडून खरडून टाकते ह्यांचं नाकच असं दाबून टाकते. हा म्हण की सारखं वहिनी मला बॉयफ्रेंड आहे वहिनी वहिनी म्हणून. आता बघ म्हणा वहिनीचा इंका कसा आहे ते. येऊ दे भावाला कळच लावून देते आता. लय वेळा ऐकून घेतलंय, म्हणलं होतं झाकून लपून ठेवीन, पण नाही त्या लायकीचे बरोबर. मला मला कशा करतात दोघी दोघी मिळून भांडतात. आणि आता अशा टायमाला बरी वहिनी आठवती. हा अगं बाया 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 म्हणा मी बी लय तुझ्या पुढची आहे, थांब जरा बघतेच.
राहिलं आज येतच नाही म्हणायचं, लय उशीर केला हिने. घरी मरणाचं काम धंदा या आतापर्यंत यायला पाहिजे होती बरं का. ही अशीच करते दरवेळेस, येते येते म्हणती, माणूस सगळे काम धंदा सोडून तिची वाट बघत बसायचं आणि तिने असं करायचं. नाही वाटतंय आज काय खरं. फोन केला तर फोन न उचले ना, काय झालं हिला? ते वेळ तर सांगूनच ना, हिच्यासाठी मी माझे सगळे काम सोडतोय. अर्धा एक तास आधी येऊन बसायचं कुणी सांगितलं या? ते घरच्यांनी सांगितलं मरणाचं कामाच व्हायचं का तो, त्यासाठी मर मारायचं, राब राब राबायचं आणि हिने असं करायचं, कायच उपयोग नाही. हो
कधी आला?
किती वेळ झालं?
किती वेळ झाला?
एक तास झालं तुझी वाट बघत बसलो या.
हो एक तास झाला.
कुठे गेली इतके वेळ?
घरचे सोडते तोय.
कसं सांगायचं मी तुम्हाला? म्हणजे 3 वाजता ये, मग तुम्हाला असं सांगायचं ना 3:30 वाजता. आता जवळजवळ 3:45 आलं तर 15 मिनिटं आहे, पण तासभर कोण
जाऊ दे ना आता, आले ना भेटायला, कशाला नाही ते विषय काढतोय उगाच.
नाही ते विषय नाही, जो आहे तो काढतो या.
बरं तुम्हाला काय भांडायचं का आता?
भांडायसाठी नाही आलो मी, हा तुम्ही गप्पा मारायसाठीच आलोय, पण इतकं
हा मग मारा ना मग गप्पा, कशाला नाही ते विषय काढतोय उगाच.
तू ना
काय?
काय नाही, आपण उद्याला तिकडे जायचं का फिरायला?
घरचे सोडतात का मला? आपण जायचं फिरायला.
घरच्यांना कसं कसं गांडवायचं म्हणायचं कॉलेजला चाललंय, कॉलेज चाललंय म्हणून आपण जाऊ तिकडं पाया पडायला जाऊ देवाच्या.
हो, घरचे सोडतात मला. जाऊ की मग.
मग ते घरच्यांना कसं बस आता गंडीव, मला बाकीचं माहित नाही आणि तू ये.
बरं चालतंय, आपण जाऊ, बघू, विचारते मी, वहिनी आहे आपली, वहिनीला सांगून येते.
हा हा विचार आणि पण काय कुटाणा करू नको, आता कुटाणा झाला तर लय अवघड होईल. तुला किती वेळा सांगितलं ह्या ड्रेस नको घालायचं जाऊ, मला ह्या ड्रेसचा लय राग येतो म्हणून.
काय झालं? किती छान दिसतोय ड्रेस हा.
मला नाही आवडत हे ड्रेस,
सगळ्यात माझं किती छान दिसते ड्रेसवर ह्या म्हणून.
पण मला नाही ना आवडत ते जीन्स पॅन्ट आणि तसलं घालून यायचं, माझ्या परत भेटा येत नाही.
हो, जीन्स पॅन्ट घालायची का? मग घरचे तर पाठवणारच नाहीत मला बाहेर.
हा पाठवाय काय तो म्हणायचं, मला घालायची म्हणायचं आज.
ह्या ड्रेसला काय झालं बरं असं?
मला लय राग होतो त्या ड्रेसचा, ते बघितलं तर माझं ही सटकत.
बरं, उद्यापासून नाही घालत.
हा परत अजिबात ते फेकून दे तिकडं, नाही तर कोणाला तरी देऊन टाक,
बरं चालतंय.
अजिबात हे नाही करायचं. आणि तू आहे ना, तू घरच्यांना गंडवीत झाला का रात्रीच्याला पण इतक्या वेळ मी तुला किती वेळ मेसेज करतो, एका मेसेजचं उत्तर सुद्धा देत नाही.
जागे असतात घरचे सगळे, दादाही जागा असतोय.
मग मग तू झोपल्या ती किती 12 वाजता झोपत असेल, मी 2 वाजेपर्यंत तुझी मेसेज वाट बघतो. रातभर काय तुझ्या घरची काय क्रिकेट टीम तयार करतात का काय?
मला काय माहिती काय करत बसतात ती. जागे असते, दादा असते जागा.
मग रातभर जागा,
रात्रभर जागा नाही, पण आवाज गेला, कोणी ऐकलं तर काय करायचं अजून? मग ते फोन बी माझा बंद होईल, मग तर बोलायला भेटायचं नाही.
अरे मेसेजचा आवाजच असतो का?
काय करायचं नंतर?
आता मला तर एका डाऊट यायला लागला इकडे.
काय वेगळं?
दिवसभर काय झोपून राहतात का काय घरची?
शेतात कामात जातात, वहिनी असते घरी.
आणि तरी रातभर मग जाऊन दे आता, ती जाऊन दे मी बोललोय. आणि ती
काय बरं जाऊ दे, मला तुझी लय आठवण येते, उगाच काय बी नको विषय काढू.
हा आता कसं
जे बोलायचं ते नाही भलतंच बोलत असतो दोघं पण.
मग आता मला पण आठवण येते ना तुझी, म्हणून तर इकडे येऊन एक तासभर असा उन्हात तळत बसलो.
हा, एक तासभर.
या ही सावली तिकडं होती, इथं मी उन्हात बसलो होतो, आता सावली इथं आली आहे.
होय, काय पण.
हा काय पण कसं काय काय पण बोलून
मग काय?
पटलं तुलाच बरं का जमलं.
काय?
ते जाऊन दे, ती घरच्यांना सांग म्हणा, डायरेक्ट मन हिंमत कर म्हणा, माझं प्रेम आहे म्हणा त्या हर्षावर, मला लग्न करायचं त्याच्याबरोबर.
हा चालतंय. चल, कधी करतो लग्न?
तुला अर्ध्या पाव तयार आहे मी, माहिती आहे का?
हो, अर्धे तयार आहे. तो कधी तयारच असतो. काय घरचं बघायचं का नाही काय?
हा मग तीच तू म्हणते ना कधी लग्न करतो, ती आधी घरची तयार कर आणि मग लग्नाला ये माझ्याकडे, कळलं का?
घरचे तयार होत असत लग्नाला.
हा मग
जाऊ ना आपण पळून जाऊ दे, बघू नंतर.
पळून
काय नाही पळून जायचं का?
पळून घरचे आपल्याला घरात घ्यायचे नाहीत तर मग काय आपण काय काय खायचं?
हा, तू असं बोलास मग कसं व्हायचं बरं?
म्हणजे घरची तयार कर ना, मी आमच्या घरी जाऊ तुमच्या घरी लग्न करायला हे करायला जमवायला.
बाई कॉक एक मला फिरत नाही बरं का. अयो
ए थांब, जटे गिचन हाताला लागून जोडे पाईप.
अहो फिरत नाही मला ते कॉक.
आणि काय करते तू इथं?
हे काय कॉकच फिरत होते, पण तुम्हाला माहिती आहे ते कॉक किती जड आहे, फिरतच नाही.
ती राहून दे तीच कोकण ती. आणि घरी कोणीच नाही, घराला कुलप इथं.
मी जरा रानात आलते मगाशी, तिथलं ह्याच्यातलं भुईमुगातलं थोडं गवत काढलं पलीकडच्या वसारीतलं, आणि मग इकडे म्हणलं जरा हे करा.
हां, आणि तायडी कुठे?
ताई होय, त्या मला म्हणले होते बाई, त्या लिंबुनीत जाते म्हणून काहीतरी काम आहे त्यांचं.
कुठं?
त्या तिकडच्या पलीकडच्या लिंबुनीत, ते पलीकडचं आपल्या पलीकडचं शेत नाही वय, तिकडच्या लिंबुनीत गेल्या.
हा.
तर मला नाही माहिती कशाला गेल्या.
त्या लिंबुनीत काय काम आहे तिचं?
आता मला नाही माहिती कडे.
तुला काय सांगून गेली काय?
नाही, मला काहीच नाही सांगितलं, फक्त म्हणल्या त्या लिंबुनीत काय तिकडून येते म्हणल्या, जाऊन त्या लिंबुनीत, एवढंच म्हणल्या.
आणि त्यांची ना आपली भांडण लिंबुनीवाल्याची माहित नाही काय तिला?
अहो मग मला माहिती, पण आता मला काय म्हणलं असं काय काम म्हणलं, मी तरी कशाला जास्त विचार, तुम्हाला माहिती मी जास्त बोलत नाही त्यांना.
तुला सांगितलं होतं ना पण?
जाऊ दे बाई, तुम्ही जाऊन बघा आता मला काय.
हा, आम्ही बघतो जातो.
जा.
इथंच थांबती, क्वाक फिरव.
किती फिरत.
पळून जायचं काय नाही बरं का, पळून जाऊन लग्न केलं असतं पण लई लई चर्चा होती अगं.
जाऊ दे बाबा, लग्न लग्न बघू करू. हम्म.
घरी विचारून बघ की, पण घरच्यांच्या मदतीने झाल्यावर काय अडचण आहे लग्न?
हम्म. घरचे बघ, घरचे सांगणार देणार आहेत परमिशन आपल्याला.
हा, फक्त लग्न तर करायचे त्यांना काय तर कोणाला तरी तुला.
इथं बसली बाई. ए उठा, उठ उठ. कोण आहे? हा, आणि तू काय करते इथं? तुला तिथं झक मार म्हणलं होतं का नाही बायको पशी माझ्या? हा, बायकोला फसून आली बाई इथं. इकडे इकडं. आणि काय चाललंय तुमच्या दोघाचं? हा, तरी म्हणलं हिचं ना असलंच काहीतरी गोंधळ चालू आहे सगळा.
असं काय नाही रे.
हा, काय नाही रे. आणि आता बघितलं ती माझ्या डोळ्यांनी. अरे लाज वाटून दे तुला जरा.
काय नाही.
हा, इकडं लोकांच्या रानात नेऊन बसतील. ए घोड्या घोड्या एवढा झाला ना, तुला लाज वाटते का नाही? हा, आणि हिला तर हिने तर सोडलीच लाज. हा, इकडे परत हिच्या नाद लागला ना, परत हिच्या नाद लागला ना.
ओ नको मारू ना ते.
ए गाप तू सोड हात, तुला लावीन एक कान फाडात.
अरे नको ना. अरे पण त्याला नको ना मारू.
इकडे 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 ये, हे तू नीट निघ निघ निघ.
ए सोड.
दलिंद्र आणि ही दलिंदर आमचं लाजा वाटून दिला का लफडी लुपडी करती? हा, राहीन काय इज्जत गावात?
प्रेम आहे मला त्याच्यावर. दे माझं लग्न लावून त्यासोबत.
हा, त्या संग लग्न तुझं उद्याच लग्न करतो, पण त्यासोबत नाही. तुझं लय झालंय ना, आता तुझं बघतो. थांब, आईला आणि बाबाला सांगतो. नाटकं लावल्यात पुरीनी तिथं माझ्या बायको बायकोला फसून आली वय इकडं.
अहो वहिनीला काय माहित नाही, वहिनीला मी सांगितलं बाहेर चालले म्हणून.
बाहेर चालले म्हणून इकडे येते रानांनी. हा, अरे तुला लाज वाटून दिला का तायडे? तुझं काय काय नाही का तुझं? त्याच्यामुळेच बरं झालं कॉलेज बंद केलं लवकर तुझं. घाल चप्पल, चप्पल घाली, घाले चप्पल. चल घरी. नाटकं करते, झापडच लावीन परत जाशील पोरांबर फिरली तर. दलिंदर, लाजा वाटून दे जरा. आई बापाला फसून येते इकडं. हो बरं, काना काना चल.